वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. Media Live च्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. आज देशभरासह साक्री तालुक्यात देखील गणरायाचे जल्लोषात आगमन झाले. गणेश भक्त बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी दुकानांवर दिसून आले, तर बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. आजच्या दिवशी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली जाईल. आजपासून घराघरात गणपती बाप्पाची आरती होईल व विविध फुलांचा सुगंध दरवळणार आहे. यासाठी दिवसभरात 3 शुभ मुहूर्त सांगितले आहेत. सूर्यास्तापूर्वी मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची परंपरा आहे. गणेश पुराणानुसार गणपती बाप्पाची जन्मचतुर्थी तिथी आणि चित्रा नक्षत्राच्या मध्यरात्री म्हणजेच दिवसाच्या उत्तरार्धात झाला होता. हा शुभकाळ सकाळी 11 वाजून 20 मिनिटांपासून सुरू होणार आहे. गणेश पूजेत कोणती फुले व पाने वापरावीत? जाटी, मल्लिका, कणेर, कमळ, गुलाब, चंपा, झेंडू, मौलश्री, बकुळ, पाने, दुर्वा, शमी, धतुरा, कणेर, केळी, बेर, मंदार आणि बिल्वपत्र. गणपती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 8 ते 9:30, दुपारी 11:20 ते 1:40, संध्याकाळी 2 ते 5:30 असा आहे. गणेश पुराणानुसार गणेश पूजेची पद्धत: तुपाचा दिवा लावा, दूध आणि पंचामृताने स्नान घाला आणि अष्टगंध व लाल चंदनाने गणेशाला टिळा लावा. हार, फुले आणि पाने तसेच मोदकाचा नैवेद्य दाखवा. जेवून झाल्यावर विडा म्हणून लवंग, वेलची, केशर, कापूर, सुपारी आणि काच असलेली सुपारीची पाने अर्पण करा. आरती करून स्वतःभोवती प्रदक्षिणा घाला आणि देवाला मनोभावे नमस्कार करा. गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आपली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थना करावी. यंदा गणरायाच्या कृपेने महाराष्ट्रात धोधो पाऊस होवो व शेतकरी राजाला सुगीचे दिवस येवो अशी प्रार्थना गणरायाच्या चरणी करताना दिसून येणार आहेत. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.